नाशिक शहरात महावितरणाच्या मनमानी व बेजबाबदारपणाच्या भोंगळ कारभाराविरोधात शिवसेना ठाकरे गटातर्फे खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी महापौर विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते यांच्या नेतृत्वाखाली अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात येऊन त्यांना त्याबाबत जाब विचारण्यात आला. 10 दिवसात महावितरण कंपनीने नागरिकांच्या समस्या न सोडवल्यास महावितरणाच्या सर्व विभागीय कार्यालयावर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी महावितरणाचे अधीक्षक अभियंता ज्ञानेश्वर पडळकर यांना दिला. दरम्यान वीज पुरवठा सुरळीत आणि नियमित करण्याचे आश्वासन पडळकर यांनी यावेळी दिले. यावेळी शिवसेना पदाधिकारी सचिन मराठे, केशव पोरजे, देवानंद बिरारी, संजय चव्हाण, प्रशांत दिवे, दीपक गायधनी, सुभाष गायधनी, शैलेश सूर्यवंशी, मसूद जिलानी, योगेश देशमुख, सुनील जाधव, सागर भोजने, किरण डहाळे, स्वप्नील आवटे, सागर निकाळे, विकास गीते, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, ऋषिकेश गीते, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, ऋषिकेश वर्मा, विजय काळजाते, अनिल गायके, कुलदीप आढाव, शेखर पवार, अश्विन पवार, शिवा गाडे आदी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।